या व्हिडिओच्या अगोदर आपण इंडक्शन हीटिंगद्वारे तयार केलेला खवा आणि त्याची पद्धत आपण पाहिलेली आहे. आणि आता जो आपण पाहतोय ती पारंपरिक पद्धत आहे. थोडं मॉडिफिकेशन त्यांनी केलेलं आहे. चुलोरामध्ये लाकडं जाळून पूर्वी दुधापासून खवा तयार केला जायचा, परंतु इथं काय आहे, लाकडं जाळली जातात, परंतु ते बॉयलरची जी स्टीम आहे, वाफ आहे, त्या वाफेच्या आधारावर इथं दुधापासून खवा तयार केला जातो. दररोजची कॅपॅसिटी इथली दीड टनाची आहे, म्हणजे पंधराशे क्विंटल खवा इथं दररोज तयार केला जातो.
मी गेली वीस वर्ष झालं, म्हणजे दोन हजार पाच सालापासून सुरुवातीला एक वर्ष कॅननी संकलन केलंय. त्याच्यानंतर काही कालखंडात महाराष्ट्रातील नामांकित कंपन्या, उदाहरणार्थ डायनामिक्स, गोविंद, प्रभात, वारणा यासारख्या नामांकित कंपनीला मी दुधाचा पुरवठा केला. परंतु त्यांच्याकडून मिळत असलेली वागणूक आणि उपपदार्थ निर्मितीचा असलेला ध्यास या माध्यमातून मी या खव्याच्या व्यवसायाकडे वळलो गेलो. आणि वळत असताना ज्या पारंपरिक पद्धती होत्या त्यातून थोडीशी आधुनिक पद्धत जी होती ती स्टीम बॉयलरच्या माध्यमातून खवा निर्मितीचा प्रयत्न केला. परंतु गेले चार वर्ष झालं आमची आणि या भागात जोगदंड सर आहेत त्यांच्याकडे इंडक्शनच्या माध्यमातून जे खवा निर्मिती होत होती त्या माध्यमातून आमची वारंवार चर्चा होत होती की या इंडक्शनच्या माध्यमातून खवा निर्मिती केली तर एका बाजूला पर्यावरणाचा ऱ्हास पण वाचेल आणि दुसऱ्या बाजूला झाडतोड पण वाचेल. या माध्यमातून आम्ही सामूहिक प्रयत्न केला आणि शासनाच्या पातळीवर आज आम्हाला गेल्या एक तारखेपासून एम एस सी बीचा जो टेरेप असतो तो टेरेप आमचा बदलला गेला आणि इंडक्शनवर खवा निर्मितीसाठी जो शेतकरी किंवा जो शेतकरी उत्पादक किंवा जो व्यावसायिक पुढे येईल त्याच्याशी इंडक्शनच्या माध्यमातून केल्या जाणाऱ्या खव्याच्या लाईट सप्लायला टेरेप बदलल्यामुळं आम्हाला त्या माध्यमातून आज फायदा दिसून येतोय. आणि येणाऱ्या कालखंडात म्हणजे लवकरात लवकर आम्ही या पारंपरिक पद्धतीतील जी सुधारित पद्धत आहे स्टीम बॉयलरची, ही पद्धत बदलून आम्ही लवकरात लवकर इंडक्शनवर येत आहोत.
आता तुमच्याकडे मी पाहिलं की लाकडाचे ढीगचे ढीग पडलेले आहेत, तर साधारणतः एक किलो खवा करण्यासाठी किती किलो लाकड लागत असेल?
हो, अडीच किलो लाकूड लागतं एक किलो खवा करण्यासाठी. तीन ते साडेतीन रुपये किलोने ते लाकूड आपल्याला आपल्या प्लांटला पोचवतं. नऊ ते दहा रुपये एका किलोसाठी तो खर्च येतो.
खवा मग आता तुमचा दीड टन म्हणला दररोजचा, आपण हिशोब मांडू तर एका दिवसात किती क्विंटल लाकडे लागतात?
हो हो दोन पॉईंट पाच गुणिले एक पॉईंट पाच साधारण सदोतीसशे पन्नास किलो दर दिवशी लाकडं लागतात.
लागतात
सदोतीसशे पन्नास किलो गुणिले तीन रुपये, अकरा बारा हजार रुपयाचे रोज लाकूड लागतं.
हा. बरं, आता ही अकरा बारा हजाराची लाकडे एक आता ही लागले, त्याला गुणवले तीस करा,
तीन लाख तीस हजार सदोतीस हजार दर महिना.
दर महिना तीन लाख सदतीस हजार तुमचा दर दिव दर महिन्याचा खर्च लाकडाचा.
तीन लाख सदोतीस हजार महिन्याचा महिन्याचा खर्च गुणिले बारा, चाळीस लाखाच्या आसपास लाकडाचा खर्च ॲव्हरेजली पडतो.
आता त्याला एक वर्षाचं बारा करा, चाळीस लाख रुपये तुम्हाला नुसते जळण म्हणून लाकूड लागते.
जळण म्हणून लाकडाला लागतं.
तेही तुम्ही बॉयलर बसवले म्हणून ठीक आहे, ते जर चुलावर असते
हो हो जुन्या पद्धतीनं असतं तर ह्याच्यापेक्षा दीडपट लाकूड गेलं असतं.
म्हणजे चाळीसच्या दीडपट तुमचे साठ लाखाचं तुमचं जळण.
साठ लाख रुपये. बॉयलरमुळं तरी ते कमी आलं
बरं, आता हा एक हे हिशोब आपण मांडला की तुम्हाला साधारणतः चुलवर केलं असतं तर साधारणतः पन्नास पंचावन्न लाख रुपये तुम्हाला दीड टनाला प्रति दिवसाची कॅपॅसिटी तुम्हाला लाकूड लागलं.
आरामात. हो हो बरोबर.
आता भूम तालुक्यामध्ये किती खवा टनामध्ये क्विंटलमध्ये होत असेल?
नाही म्हणलं तरी रोज तीस पस्तीस टन खवा तयार होत असतो.
तीस पस्तीस टन. म्हणजे तुम्हाला दीड टन पर कॅपॅसिटीचा हे करायला तुम्हाला साठ सत्तर हजार रुपये तुम्हाला लाकडाला लागायला लागले.
हो हो
तर ह्या तीस टनाला किती लाकडं लागत असतील?
त्याच्या प्रमाणातच
म्हणजे त्या प्रमाणात झाडतोड पण होत असेल ना.
शंभर टक्के शंभर टक्के.
म्हणजे एक प्रकारे पर्यावरणाचा ऱ्हास पण आहे आणि लोकांना मागण्यासोबत ते पुरवणं बी तुम्हाला ते गरजेचं आहे.
हो, गरजेचं आहे गरजेचं.
आतापर्यंत काय होत होतं की विजेचा वापरावर जर केला पर्याय विजेच
पर्याय निर्माण नव्हता. विजेच्या वापराला कॉस्टिंग जास्त होत जात होती, टेरिफ लागत होतं.
इंडस्ट्रियल त्याचं भाडं होतं.
इंडस्ट्रीयल टेरिफ असल्यामुळं आम्हाला त्याचे उत्पादन खर्च परवडत नव्हता.
हां, म्हणजे साधारणतः काय रेट त्यावेळेस होता? दहा रुपये असेल युनिटला.
युनिटला टोटल खर्च स्थिर आकार तर त्यांचा चारशे रुपये किलोवॅटला होता.
हां,
तो आता शासनाने आमच्या
नाही नाही, आधी सुरुवात इंडस्ट्रियल मला सांगा किती भाडं होत होतं ना आता किती आहे आता?
नाही ते स्थिर आकार आणि युनिट रेट दहा रुपयापर्यंत जायचा ना टोटल, एका युनिटला दहा रुपये जायचा.
हां हां, एका युनिटला. बर.
तर पूर्वी जोगदंड सरच्या खवा क्लस्टरच्या माध्यमातून ज्या सुरुवातीला कढाया त्यांनी तयार केल्या त्या कढायाच्या माध्यमातून त्यांना पण दर किलो खवा तयार करण्यासाठी चार युनिटचा वापर करावा लागला.
हां हां
परंतु त्यांनी रिसर्च केलं, त्यांच्या टीमनं रिसर्च केलं, आणखी काही ठिकाणी त्यांचे संबंध असल्यामुळं त्यांनी रिसर्च केलं, पण तो खवा तयार करण्याचा खर्च तो युनिटचा तब्बल चार युनिटवरून त्यांनी आता अडीच युनिटवर आणलाय.
हां, म्हणजे त्यावेळेस त्याला चाळीस रुपये एका किलो लागत होते.
लागत होते, चार युनिटचा खर्च होता.
म्हणजे याच्यामध्ये माझा सांगण्याचा उद्देश काय होता की इंडस्ट्रियल वापरासाठी हे गृहीत धरले जात होते वीज, त्यामुळे ते त्याचे रेट लावत होते आणि त्यामुळे लोकांना ते तुमच्या जे व्यापारी आहेत, भट्टीवाले आहेत, त्यांना परवडत नव्हते.
हा लावत होते, परवडत नव्हतं. हो हो परवडत नव्हतं. चाळीस रुपये किलोचा खर्च कोणच करणार नाही ना.
कोण करणार आहे? हा, कोणच करणार नाही.
आणि मग ते चाळीस रुपये किलोचा खर्च आज जरी शासनाच्या माध्यमातून विकत लाईट घेतली इंडस्ट्रीच्या हिशोबाने तो पंचवीस वर आला का, तर ह्यांच्या तंत्रज्ञान टीमनं जे काम केलं तर ते अडीच युनिट पर्यंत खर्च आणला.
हां हां, ती मशीन बदलून.
मशीन बदलून त्याच्यात काय नवनवीन नवनवीन सर्च रिसर्च करून त्यांनी तितका फरक जाणवू दिला.
हां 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 हां,
आणि त्याच्यात भरीसभर आता एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून आमच्या जिल्हा परिषदला पूर्वी सीईओ म्हणून राहुल गुप्ता साहेब होते, ते आता एम एस सी बीचे रिजन हेड आहेत संभाजीनगरला, त्यांच्या माध्यमातून प्रयत्न झाला आणि ते ॲग्री टेरिफमध्ये आल्यामुळं आम्हाला चारशे रुपये किलोवॅटची लाईट आज एकशे सत्तर रुपये किलोवॅटनं मिळायला लागली.
हो होते. हम्म.
आणि ॲग्रीबेसवर तो साडेपाच रुपयाला युनिट पडायला लागला. साधारणपणे तो खर्च आमचा चौदा पंधरा रुपयापर्यंत आला एक किलोचा, आणि चाळीस रुपयाचा खर्च पंचवीस वर आला टेक्नॉलॉजीमुळं, आणि शासनाच्या माध्यमातून काम झाल्यामुळं आता तो पंधरा रुपयावर आला.
बर.
आता आम्हाला सरपण वापरण्याचीच गरज नाही कसलीच.
मग या म्हणजे या कारणामुळेच तुमचा तुम्हाला आता सरपण बंद करून
सरपण शंभर टक्के बंद करायचंय. मलाच नाही, परिसरात जेवढे लोक काम करते, जोगदंड सर झालं, मी झालं, सुशिक्षित माणसं आहेत आमच्या बरोबर आमच्या प्रवाहात आम्ही तालुक्यातील तालुक्याच्या आजूबाजूला जेवढी लोक कढईवर चुलीवर सरपणाच्या माध्यमातून काम करतील ह्यांना त्या गोष्टीचं महत्त्व पटवून देऊन आम्हाला सर्वांना इंडक्शनच्या प्रवाहात आणायचंय.
हां हां बर.
आणि शासनाने तयार करून दिलेला हा जो आमच्या समोरचा मार्ग आहे त्या मार्गावर आम्हाला सगळ्याला चालवायचं.
हां. आतापर्यंत शासनाचं याच्याकडे लक्ष नव्हतं.
बिलकुल लक्ष नव्हतं आणि त्याला पाठपुरावा पण त्या पद्धतीनं कोण करीत नव्हतं.
हां
हा आमच्यासाठी जोगदंड सर म्हणजे हा आमच्यासाठी एक डोळस माणूस ठरला.
करत नव्हतं. हां
आज दिल्ली लेवलला ह्या माणसाने जाऊन तिथं प्रेझेंटेशन दिलं.
हां हां
इतकी छोटी गोष्ट आहे, परंतु विचार करायला गेलं तर दिसायला छोटी दिसती, परंतु तो पर्यावरणाचा ऱ्हास म्हणा, त्याचं कार्बन डायऑक्साईडचं उत्सर्जन म्हणा, ऑक्सिजनच्या गोष्टी म्हणा, ह्या सगळ्या गोष्टीचा अगदी बारकाव्यानं अभ्यास करून पार दिल्ली म्हणजे केंद्रीय स्तरावर त्या व्यक्तीनं त्या गोष्टीची मांडणी केली आणि मांडणी केल्यामुळं सर्वांना तो निर्णय घेणं भाग भाग पडलं.
हां हां. महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त खव्याची निर्मिती भूम तालुक्यामध्ये होते. हां आणि भूमनंतर आजूबाजूचे तालुक्यात परांडा, वाशी, कळवण इथं होते आणि हा सगळा डोंगराळ भाग आहे, त्यामुळे शेतीला जोडधंदा आहे हा.
उस्मानाबाद जिल्ह्यात भूम, परांडा आणि वाशी. हो, नक्कीच नक्कीच डोंगराळ भाग आहे. जोडधंदा असून फार पूर्वीपासून चाळीस वर्षा पन्नास वर्षापासून जसा दुधाचा धंदा अस्तित्वात आला तसा खव्याचा धंदा पण इथंच उगम पावला.
हां हां मग कारण शेतीचं तेवढं उत्पन्न मिळत नव्हतं, त्यामुळे हे जोडधंदा करण्याशिवाय पर्याय नव्हता.
ह्याच भागात खवा तयार झाला. बरोबर, पर्याय नव्हता, पर्याय नव्हता.
आणि सगळा डोंगराळ पट्टा, पाऊस कमी, आणि त्यात पुन्हा आता खव्यातून झाडात वाढवर पाऊस कसा पडेल, त्यामुळे हे गरजेचं आहे.
हो, नाही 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 हे पण तो पर्याय नव्हता म्हणून ते लोक करत होती.
हां हां
आज खूप चांगल्या पद्धतीनं टेक्नॉलॉजीमुळे युनिट कमी, वापर कमी झाला आणि युनिट रेट पण कमी झाला सर याच्यातला.
हां
ह्या दोन गोष्टीमुळे आता लोकाला इंडक्शन वापरायला काहीही तुशीच नाही. आणि वरून आपल्याला शासन आणखी एवढी मोठी मदत करतंय की तुम्हाला इंडक्शनची कढई घ्यायचं असेल तर शासनाच्या विविध योजनेत बसून ते तुम्हाला अनुदानाच्या गोष्टीला पात्र करतंय.
हां.
शासन सगळ्या गोष्टीसाठी पायघड्या घालायला तयार आहे, फक्त आपण सकारात्मकतेनं पुढे जाणं गरजेची गोष्ट.
माझ्या बाजूला विनोद जोगदंड आहेत आणि पूर्वी ते शिक्षक होते, व्हॉलंटरी घेतली आणि या दुधाच्या व्यवसायामध्ये खा खवा निर्मितीच्या व्यवसायामध्ये पडलेले आहेत. त्यांचं मी सुरुवातीलाच आभार मानतो आणि त्यांचं अभिनंदन पण करतो की त्यांनी पर्यावरणाचा ऱ्हास थांबवण्यासाठी अनेक वर्षाची लढाई लढलेली आहे आणि शेवटी त्यांचा विजय झालेला आहे. आणि आता आपल्याला खवा निर्मितीसाठी लाकडं तोडण्याची अजिबात गरज नाही. म्हणजे पर्यावरणपूरक टेक्नॉलॉजी त्यांनी विकसित केली आहे आणि ते म्हणजे इंडक्शन हिटिंग. आणि या इंडक्शन हिटिंगच्या माध्यमातून खव्याची निर्मिती कशी केली जाते याची प्रक्रिया आणि त्यावर संशोधन करण्याचं फार मोठं काम त्यांनी केलेलं आहे. तर त्यांच्याकडूनच आपण समजून घेऊ काय प्रकार आहे हा.
पूर्वी लाकडावरती खवा निर्मिती केली जायची, त्याच्यापासून धुराचा त्रास व्हायचा, पर्यावरणाचा ऱ्हास व्हायचा. जवळजवळ जिल्ह्यामध्ये दहा लाख वृक्षतोड दरवर्षी व्हायची. याच्यावरती मागील पाच सात वर्षापासून शासनाच्या माध्यमातून खूप संशोधन केले. भारतातले जेवढे काही संशोधन केंद्र आहेत त्या ठिकाणी जाऊन काय करता येईल, मोठमोठ्या शास्त्रज्ञाशी चर्चा केली आणि त्यातून ही इंडक्शन मशीन डेव्हलपमेंट केली. सुरुवातीला इंडक्शन मशीनमध्ये काही अडचणी ज्या होत्या त्यावरचीवर जसे आपण वापरू तस तसं त्याच्यातले प्रॉब्लेम सॉल्व्ह करत.
मी तुम्हाला थांबवतो. इंडक्शन शेगड्या आपल्या घरोघर आहेत आता, ते तेच तंत्र ह्यामध्ये आहे ना?
हा तर
मग हे इंडक्शन तंत्रज्ञान पूर्वी वापरात होतं का दुधाचा खवा करण्यासाठी?
तर इंडक्शनमध्ये पूर्वी फक्त घरगुती याच्यामध्ये इंडक्शनचा वापर केला जायचा, ओव्हनमध्ये केला जायचा, परंतु दुधामध्ये भारतात पहिल्यांदा आपण वापर सुरू केला. सोलरवरती इंडक्शन मशीन तयार करून खवा निर्मिती केली. भारतातला सगळ्यात पहिला प्रकल्प तयार केला. आणि त्यानंतर त्याच्यात थोडी एक अडचण निर्माण व्हायला लागली की जो टेरिफ असायचा फिक्स चार्जेस, त्या चार्जेसमध्ये आम्हाला इंडस्ट्रीयल टेरिफ मिळायचा आणि त्या इंडस्ट्रीयल टेरिफमध्ये पर किलोवॅट चारशे रुपये चार्जेस बसायचा. तो आता ॲग्रिकल्चर टेरिफ मिळाल्या कारणानं एकशे पस्तीस रुपयावरती आला. जो युनिट दहा ते अकरा रुपये होता तो युनिट आता पाच ते सहा रुपयावरती आला ॲग्रिकल्चर टेरिफमुळं. त्यामुळं शासनाचे मी नक्कीच आभार मानतो. त्याच्यामध्ये महावितरणचे एम डी साहेब राहुल गुप्ता साहेब या ठिकाणी व्हिजिट केलेली होती. त्यांनी त्या ठिकाणी खूप मदत करून आम्हाला तो टेरिफच्या बाबतीत खूप मदत केली आणि शासनाने तो टेरिफ आम्हाला मंजूर केला.
म्हणजे एवढं कळालं मला की त्या इंडक्शन हिटिंगला सुद्धा लाईट लागते, बरोबर आहे?
हो,
मग तो त्यासाठी तुम्हाला जे वीजचं दर होते ते सगळे इंडस्ट्रीयल औद्योगिक होते, त्यामुळे तुम्हाला त्यावेळेस किती खर्च येत होता त्या लाईटचा?
तर त्यावेळेस ती डायरेक्ट लाईटवरती जे फिक्स चार्जेस होते ते मोठ्या प्रमाणात आहे. समजा एक मशीन जर चालवायची असेल तर दहा हजार रुपये फिक्स चार्जेस भरावे लागायचे आणि दहा रुपये युनिट कॉस्ट भरावं लागायची एका युनिटसाठी. पण तीच युनिट कॉस्ट आता चारशे रुपये पर किलोवॅटच्या ऐवजी, म्हणजे सरासरी महिन्याला दहा हजार भरायच्या ऐवजी आता दोन हजार भरावं लागायला लागले आणि जे युनिट कॉस्ट आहे ती सहा रुपयावरती आली, दहा रुपयावरून सहावरती आली.
दहा रुपयावरून. बर.
एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून शासनाने त्याला मान्यता दिली आणि म्हणून आता जास्तीत जास्त लोकांनी जर इंडक्शनवरती खवा निर्मिती केली तर पर्यावरण वाचेल, वृक्षतोड बंद होईल आणि जी धुरापासून होणारा त्रास, आगीपासून होणारा जो त्रास आहे तो त्रास वाचेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की धुरावरती जो खवा हायजेनिक होत नव्हता तो इंडक्शनमध्ये एक स्वच्छता हायजेनिक असल्यामुळं त्याला खव्याला मोठ्या प्रमाणात मागणीही वाढली आणि भावही जास्तचा वाढून जायला लागला.
आता तुम्ही ही जे इंडक्शन हिटिंगद्वारे खवा करण्याची एक मशीन विकसित केलेली आहे, तर ती इतर उद्योजकांना किंवा शेतकऱ्याला मिळू शकेल का?
तर ती जी मशीन आहे ती सर्व शेतकऱ्यांना, सर्व दूध उत्पादकांना, कितीही छोट्यातल्या छोट्यांना मिळू शकेल. आणि यासाठी शासनाच्या C M E G P, P M G P, P M F M E, Pokhara smart, अशा मुख्यमंत्री अन्न प्रक्रिया उद्योग अशा वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून पंचवीस ते साठ टक्क्यापर्यंत त्याला सबसिडी मिळते. शासन द्यायला तयार आहे, उद्योजकांनी पुढे होणं गरजेचं आहे. आणि या पद्धतीनं शासनाची मदत घेऊन सर्वांनी हा उद्योग जर केला तर निश्चित याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये नफा मिळू शकतो. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की जरी ॲग्रिकल्चर टेरिफ आला आणि त्याला जर आपण समजा पूर्वीचं जर बघितलं तर गॅसवरती खावा करायला पंचावन्न रुपये खर्च यायचा, डिझेलवरती साठ रुपये यायचा, लाकडावरती पंधरा ते वीस रुपये यायचा. आणि आता तो खर्च जर आपण इंडस्ट्रीयल टेरिफवरती जर सोलर सिस्टम नाही लावली तरी पंधरा रुपयाच्या आसपास येतो. आणि जर आपण सोलर सिस्टम लावून परत खवा निर्मिती केली तर फक्त दोन रुपये किलो खव्याची निर्मितीचा खर्च येतो. कारण सोलर सिस्टमच्या माध्यमातून तो सगळा युनिटचा खर्च आपल्याला वाचू शकतो.
म्हणजे तुमच्या सांगण्यावर मला हे कळालं की आता घरगुती पण खवा निर्मिती काही शेतकरी करतात, त्यांना तुमची मशीन घेतली इंडक्शन हिटिंगची तर त्यांना वीज विकत घ्यावी लागेल, त्यांना खर्च जास्त येईल. काय आता मोठे शेतकरी आहेत, आपण आता मुलाखत घेतली यांची, काय नाव म्हणलं, डॉक्टर दळवी यांची मुलाखत घेतली आपण, तर ते मोठे उद्योजक आहेत खवा निर्मितीचे.
दळवी, डॉक्टर दळवी,
मग त्यांनी जर स्वतःची सोलार सिस्टीम जर उभा केली आणि त्यातून जर खवा इंडक्शन हिटिंगद्वारे खवा निर्मिती केला तर तो दोन रुपयावर येईल.
तो फक्त दोन रुपयावरती खव्याची कॉस्ट, प्रॉडक्ट लाकडाची कॉस्ट येईल ज्वलनाची. आणि जर त्यांनी त्या दोन रुपयाच्या लाकडाला जेवढे पैसे लागत होते त्यांना एका वर्षाला जवळजवळ साठ ते पासष्ट लाख रुपये लाकडाचा खर्च यायचा, तेवढी कॉस्ट जर त्यांनी बाजूला ठेवली तर ते तीन ते चार वर्षामध्ये प्रोजेक्ट टोटल नील होऊ शकतो. एवढं याच्यामध्ये बचत होऊ शकते. आणि उत्पादन जे वाढणार आहे, खव्याची क्वालिटी आणि मनुष्यबळ पण कमी लागणार आहे, मेहनत कमी लाग निमेच मनुष्यबळ लागणार आहे,
हां, म्हणजे मनुष्यबळ कमी लागतं का याच्यामध्ये?
खूप कमी लागतंय. दोन माणसं, दोन ते तीन माणसं वीस मशीन चालवू शकतात.